जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की मी वीस अं, वीस ऑगस्ट आणि पंचवीस ऑगस्टच्या दरम्यान कांदा लागवड केला होता एक हेक्टर छप्पन आरमध्ये.
हं.
तर ते कांदा पूर्ण पावसानं अं, वाहून गेला आहे आणि श- कांदा तर वाहून गेला, पण ती जमीन सुद्धा वाहून गेली कांद्याबरोबर. पूर्ण कांदा पाण्यात असल्यामुळे त्याचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. मी पूर्ण पैसे अं, सोनारापासनं अं, सो सोनं ठेवून पूर्ण ते लागवड केले होते. मला एक चार एकर कांदा, एक हेक्टर छप्पन आर कांदा लावायसाठी माझे सव्वा लाख रुपये मला खर्च आलेला आहे. त्याला माझं प- पंधरा किलो बी आणि लावायला पंधरा पंधरा हजार रुपये हेक्टर प्रमाणे मी लागवड केली, ते एकर प्रमाणे लागवड केलेली आहे. त्याला साठ बहात्तर हजार रुपये ते आणि बियासहित माझे सव्वा लाख रुपये त्या कांद्याला खर्च झालेला आहे आणि पूर्ण नुकसान झालेलं आहे. आतमध्ये ते सगळं पाण्यात खरडून जे कांद्या जमिनी वावरासहित सगळं खरडून गेले माझं.
हं.
तर माझं मी निवेदन दिलंय कलेक्टर साहेबांना की आता तिथं पंचनामा करायला पण कोणी साहेब आले नाहीत, काय कुणी काहीच नाही. नाहीतर मला ते एक नुकसान भरपाई त्याची मिळावी, आतमध्ये पंचनामा करावा तर मला गांजा लावायची परवानगी मिळावी, परवानगी देण्यात यावी. माझं नुकसानच भरून येणार नाही.
पंचनामा करण्यासाठी अधिकाऱ्यांना संपर्क केला होता का?
हा, गावातल्यानी सगळ्यांनी मिळून आम्ही संपर्क केला, पण कोणीच आले नाही तिथं.
काय मागणी केली?
आता मागणी केली आहे की आम्ही ते माझं नुकसान भरपाई अं, द्यावी, नाही तर मला गांजा लावायला परवानगी, माझं भरून येणार नाही. त्याशिवाय माझं सव्वा लाख रुपये खर्च झालेला आहे कांदा लागवडी लागवडीसाठी लागवड करण्यासाठी.
काय म्हणले जिल्हाधिकारी?
जिल्हा अधिकारी मी निवेदन दिलं, आता त्यांचं काहीतरी सांगतील ती.